आपण अ, कल्याण येथे दुर्गाडी गणेश घाट, अ, एक मोठा आपल्याकडे प्रॉब्लेम होता की अ, मोठ्या गणपती विसर्जनाच्या वेळेस येतात तेव्हा आपला एकच रोड असतो, तिकडनंच अ, गाड्या आणि लोक येतात आणि तिकडनंच परत जातात. त्यामुळे एक मोठी प्रॉब्लेम आपल्याला फेस करावी लागत होती. आपला अ, जानेवारी फेब्रुवारीमध्ये जेव्हा गणेशोत्सवाची आम्ही पूर्वतयारीची एक बैठक घेतली होती तेव्हा हा विषय डिस्कस झाला, त्याच्यानंतर त्याला मान्यता देण्यात आली. थोडासा आपल्या अ, तीन महिन्याची आचारसंहितेमुळे त्याचं वर्क ऑर्डर व्हायला वेळ लागला, पण आज आपण अ, दोन कोटीचा निधी देऊन हे संपूर्ण रस्ता कॉन्क्रिटीकरण केलेला आहे आणि हा रस्ता या वर्षापासनं आपले जे अ, मंडळचे लोक आहेत त्यांना खूप एक सोयीस्कर अ, मदतच्या स्वरूपात भेटणार आहे आणि आपला गणेशोत्सव साजरा करताना सर्व लोकांना एक चांगली सुविधा या माध्यमातून महानगरपालिकेमार्फत उपलब्ध केली जाणार आहे. यामुळे जे वाहतूक आहे ते एकीकडनं येणार आणि दुसरीकडनं निघणार, त्यामुळे मधला जो एक नेहमीचा वादाचा विषय होता की एक गणपती आला म्हणून ते अ, परत जाताना दुसऱ्यांना येता येत नाहीये, गाडी अ, लांबवते, जॅम सारखा इथे एक निर्माण होतो, ती प्रॉब्लेम होणार नाही. अ, सर्वात प्रथम सगळ्यांना मी एक आवाहन करू इच्छिते की आपल्या जे गणपती आहेत आपण अ, जास्तीत जास्त प्रमाणात शाडू मातीचे गणपती आपल्या घरी आणावा. अ, हे बघा, आपण जेव्हा गणपती बाप्पांचं अ, अभिवादन करतो, आपण आपला जो पर्यावरण आहे त्याला संरक्षण करण्याची एक प्रतिज्ञा या माध्यमातून घेतली पाहिजे. आणि अ, जे आपले गणपती विसर्जनासाठी आपण जातो तर महानगरपालिकेमार्फत वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास त्रेसष्ट कृत्रिम तलाव यांचा अ, तयारी केलेली आहे. आपण जास्ती लोकांनी आपल्या घराच्या जवळचे कृत्रिम तलाव येथे विसर्जन करावं, जेणेकरून आपल्याला वाहतूक कोंडी कुठेही फेस करावी लागणार नाही आणि लोकांना असुविधा होणार नाही. तरीही आपले जे मोठे घाट आहेत, अ, कल्याणमध्ये असू द्या किंवा डोंबिवलीमध्ये असू द्या, तिकडे प्रशासनामार्फत सर्व पद्धतीची आपण तयारी ठेवलेली आहे. त्यामध्ये लागणारी मशिनरी, अ, मंडपाची व्यवस्था, लाइटिंगची व्यवस्था या सर्व व्यवस्था आपल्याकडनं करण्यात आलेली आहे. आणि आपली जी गाडी असते ज्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या सोसायटीजमध्ये जाऊन सुद्धा गणपती विसर्जनाच्या मूर्त्या जे आहेत ते भाविकांकडनं कलेक्ट करतो, त्याचीही सोयीसुविधा आपल्याकडनं अ, करण्यात आलेली आहे महानगरपालिकेमार्फत. आणि यासाठी एक क्रमांक पण आपण अ, सगळ्यांना घोषित करतोय. कोणालाही काही अडचण असल्यास गणेशोत्सवाच्या वेळेस त्यांनी या टोल फ्री क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधावा आणि योग्य ते उचित कारवाई आम्हाला या अनुषंगाने करता येईल.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.